शेतकरी बांधवांनो नमस्कार. आजचा विषय असा आहे की आपल्या राज्यामध्ये आपण दरवेळेस हरियाणामध्ये जाऊन म्हशी खरेदी करतो आणि तिथून म्हणजे वाटेल त्या किमतीच्या रेड्या असतील म्हणजे म्हशी असतील आपण त्या खरेदी करतो. ठीक आहे, जायला हरकत नाही. म्हणजे ज्यांचे ज्यांचे नवीन नवीन गोठे आहेत त्यांना ते जावंच लागेल, कारण तिथे चांगल्या क्वालिटीच्या दर्जेदार म्हणजे एकदम काय म्हणता येईल त्याला की तयार असलेल्या म्हशी आपल्याला मिळतील. पण तिथूनच आम्ही हा 3 वर्षाचा साधारणतः झाला असेल आता हा रेडा खरेदी केला होता. या रेड्याने आम्ही जवळपास आता आमच्या पहिल्या आणलेल्या माझ्या 7 म्हशी आणि नंतर आणलेल्या 9 म्हशी त्या पूर्ण आम्ही या रेड्यानं आम्ही हे लावलेल्या आहेत. आणि याच रेड्याचं जे सिमेंट म्हणता येईल तेच आमच्या आता मशीन त्या या रेड्यामुळे आमच्या म्हशी गाब गेलेल्या आहेत. म्हणजे अशा चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आपल्याला आपल्या राज्यामध्ये तयार करता येतील, जेणेकरून भविष्यामध्ये, म्हणजे मी भविष्याची गोष्ट करतोय, मी आत्ता लगेच तिथे जा म्हणजे जे नवीन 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 गोठ्यावाले असतील की जे नवनवीन गोठा आता सुरू करून हरियाणामध्ये जाण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी ते जाऊ नये असा माझा उद्देश नाही आहे. पण सुरू केल्यानंतर वारंवार वारंवार तिथे आपल्याला जाण्याची गरज नाही, कारण तिथून तुम्हाला एक चांगल्या क्वालिटीचा रेडा हा खरेदी करून आणायचा आहे, जेणेकरून आपण आपल्या येथे वासरू संगोपन करून आपल्याच गोठ्यावरती चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतील किंवा रेडे असतील हे तयार करू शकतो. हा आता मी तिथून आणलेला हा म्हणजे सुरुवातीला फेब्रुवारीमध्ये आणलेला हा फेब्रुवारीच्या लॉटमध्ये आणलेल्या म्हशीसोबत हा आलेला रेडा आहे, बघू शकता तुम्ही. अतिशय टॉप क्वालिटीचा 22 लिटर दूध आहे याच्या सध्या आईला. त्या टॉप क्वालिटीचा हा रेडा आहे. माझा तोच उद्देश आहे की तुम्ही तिथे गेल्यानंतर चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी केल्यानंतर तिथूनच सोबत म्हणजे 7 म्हशी घेऊन या किंवा 8 म्हशी घेऊन या, तुमचं बजेटनुसार तुम्ही तिथून म्हशी खरेदी केल्यानंतर अशा टॉपच्या क्वालिटीचा रेडा तिथून आपल्या गोठ्यावरती आणायचा आणि त्या गोठ्यामध्ये आणल्यानंतर आपल्या इकडे म्हशी हीटवरती आल्यानंतर आपल्याच गोठ्यावरती लावायच्या, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्याला जाण्याची हरियाणा आपल्याच राज्यामध्ये चांगल्या क्वालिटीचे टॉप क्वालिटीचे रेडे आपण घरच्या घरी तयार करू, म्हणजे भविष्यात आपल्याला हरियाणामध्ये जाण्याची गरज पडणार नाही.
मित्रांनो, याच रेड्याने आम्ही आता या सर्व म्हशी लावलेल्या आहेत आणि सर्व म्हशी गाभसुद्धा गेलेल्या आहेत. म्हणजे म्हशी आणल्यानंतर आम्ही 1.5 महिन्यामध्येच त्या लावलेल्या आहेत. म्हणजे आमच्या इकडे आमच्या भागामध्ये साधारण अशी एक म्हणजे आमच्या भागामध्ये असा एक समज आहे की म्हैस ही आम्ही 3-4 महिने लावत नाहीत. आमच्या भागामध्ये म्हैस नवी खरेदी केल्यानंतर 4 ते 5 महिने त्या म्हशीला लावत नाहीत नवीन नवीन. पण तो एक गैरसमज हळूहळू एक एक गैरसमज आता आम्हाला दूर करायचे आहेत. आम्ही म्हैस खरेदी केल्यानंतर साधारण 1 ते 1.5 महिन्यामध्येच म्हशी लावलेल्या आहेत, जेणेकरून दुधामध्ये आम्हाला खंड पडणार नाही, म्हणजे आमच्या गोठ्यावरचं दूध हे कमी होणार नाही. तुम्ही हा क्वालिटीचा रेडा जो आहे तो बघू शकता मित्रांनो, एकदम म्हणजे याने आम्ही जवळपास आमच्याच नाही तर बाकीच्या ज्या ज्या आमच्या परिसरातली ज्या म्हशी आहेत त्यासुद्धा आता लावायला सुरुवात केली आहे. मागे ज्या म्हशी तुम्ही बघत आहात त्या सर्व आता या ठिकाणच्या ही सुरुवात जी झालेली आहे इथून त्या सर्व म्हशी आम्ही आता जवळपास 6 महिने, 7 महिने, 8 महिने, 9 महिने यापर्यंत ह्या जुन्या म्हशी फेब्रुवारीमध्ये ह्या लावलेल्या आहेत. सर्व म्हशी, हे सर्व म्हशी सगळ्यात पूर्ण लावलेल्या आहेत. आणि या ठिकाणी हा जो नवीन लॉट आहे इकडे आणलेला हा सुद्धा आम्ही 1 ते 1.5 महिन्यामध्येच लावून दिलेला आहे मित्रांनो. म्हणजे ह्या म्हशी सध्या गाभणसुद्धा आहेत, दुधामध्ये काही फरक पडत नाही. म्हैस लावल्यानंतर साधारण 15 ते एक 8 ते 10 दिवसापर्यंत आपल्याला म्हशीमध्ये फरक जाणवतो, नंतर कुठलाही फरक जाणवत नाही. आता यामध्ये असलेले रेड्या असतील आणि रेड्या ह्या आम्ही आता घरच्या घरी याचं संगोपन करून वासरू म्हणजे संगोपन हा आमचा दुसरा टप्पा असणार आहे. मित्रांनो, अशा ह्या सुंदर सुंदर ज्या रेड्या आहेत त्या आता आपल्याला म्हणजे आम्हाला हरियाणामधून आणायची गरज नाही. भविष्यामध्ये याचंच संगोपन करून आपण या ठिकाणी आपल्या गोठ्यामध्ये याची वाढ करू शकतो. गोठा व्यवस्थापनामध्ये वासरू संगोपन हा सर्वात मोठा विषय मित्रांनो. त्यामुळे या वासरांची वेळोवेळी काळजी घेणं, जंतांचे औषध असते यांना जंतांचे औषध देणं, वेळोवेळी यांच्यावर उपचार करणं हे अत्यंत गरजेचं आहे.
मित्रांनो, आता ही या साईडची दावणीचं काम माझं सुरू आहे, हिला चुना मारण्याचं. आता या येत्या 15 ते 20 दिवसामध्ये या ठिकाणीसुद्धा आम्ही म्हशींचा लॉट हा नवीन खरेदी करून या ठिकाणी भरत आहोत. जवळपास 10 ते 12 म्हशी या ठिकाणी आम्ही आता नवीन आणणार आहोत गोठ्यामध्ये. या दावणीला चुना मारण्याचं काम आता आम्ही करतोय, कारण पाणी स्वच्छ राहते चुन्यामुळं आणि म्हशींना या चुन्यामुळं बऱ्या प्रमाणात कॅल्शियमसुद्धा मिळतं. मित्रांनो, या म्हशीच्या शिंगामध्ये तुम्ही ते गोल घुमटसारखं जे बघत आहात, ते गोल घुमटसारखं म्हणजे हरियाणामधूनच लावून आलेलं आहे. ते म्हशींचे शिंग म्हणजे गोल घुमवण्यासाठी ते त्या ठिकाणी हरियाणामध्ये ते बसवलं जातं. आता रात्रीचे जवळपास संध्याकाळचे 6:30 वाजत आहेत मित्रांनो, आणि 6:30 वाजल्यानंतर हे दावणीमध्ये आता हे दावण साफ करून या ठिकाणी पाणी भरण्याचं काम आता आम्ही करणार आहोत. दिवसभरामध्ये म्हशींनी जे जे काही या ठिकाणी सुका चारा खाल्ला असेल तो आता बाहेर काढून या ठिकाणी या दावणीमध्ये रात्रभर पाणी भरून त्यांना हवेल तेव्हा त्या म्हशी पाणी पिऊ शकतात. आणि सकाळी परत 2:30 ते 3 वाजता आमचं या म्हशींचं रुटीन हे सुरू होतं. आता हे या दावणीमध्ये हे आता साफ करण्याचं काम सुरू आहे आणि या ठिकाणी पाणी भरून दूध काढून आता गोठ्याचं जे पूर्ण काम जे आहे ते आता संपलेलं आहे. मित्रांनो, गोठा व्यवस्थापनमध्ये मला जे जे काही अनुभव या ठिकाणी म्हणजे मिळायला बघतील ते अनुभव मी तुमच्याकडे एक एक शेअर करण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून आपल्या भागामध्ये नवनवीन युवक जे आता गोठा व्यवस्थापनामध्ये येऊ पाहत आहेत त्यांना याची माहिती होऊन जाईल. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा, त्याला फॉलो करा आणि शेअर करा. खूप खूप धन्यवाद.